पप्पाजी एअरपोर्टले हवाई अड्डा कोण म्हणते? लोक इथं जुवा खेळतात का अड्ड्यामध्ये?
काऊन बी असे फालतू जोक मारतो बे तू ते Harshal Chandekar चे व्हिडिओ पाहिजे बंद कर थोडा.
अजी मी का म्हणतो कोणत्या प्लॅटफॉर्मवर कोणता विमान येईन माहीत कसं विंजी?
का व?
मला तर समजूनच नाही राहिलं काही. जागा पकडा लागेल ना आपल्याला.
अव तो विमान होय ट्रेन नाही होय का रुमाल टाकून आपली सीट कन्फर्म करून टाकशील तू बैताडी.
मग मी बसीन कशी?
अबो त्या मामान तिथं मंडप टाकलाय का? बसू कशी बसू कशी करते? ओ तिकीटवर लिहिलाय ना सीट नंबर तसं जायचं. आणि जशी चिखलामध्ये मस बसते तशी बसायचं.
हटजी.
ओ हो बाबराव पप्पा बाबराव पप्पा माल लाल लाल माल माल लाल लाल माल. सीट सीट लाल माल.
अबे ओ बे क्या दिख रहा है पीस? हा?
ब्लॅक.
अभी इथं तर काळा पीस आहे बे लाल काळा लाल काळा लाल काळा लाल
ओ हो ओ हो ओ हो ओ
आता यांची काडीवाली लाल कराच लागते. जर पुन्हा असं केलं तर दुसऱ्या ठिकाणी डुंबूर काढीन तुम्हाला.
अहो एक्सक्यूज मी मॅम
हो.
येस
ते गोवा जायची ट्रेन केव्हा येणार? अ, वि- वि- विमान केव्हा येणार?
the plane will take off after one hour sir ji.
Okay.
अजी मी का म्हणतो माझ्या बापाला नाही का तुम्ही पायलटच्या बाजूला बसवा खिडकीपाशी कारण की नाही का त्याला उलटी करायची बहुत आदत आहे. आणि मग माईचे वजन बहुत वाढलं आहे त्यामुळे नाही का विमान जेव्हा तुम्ही टेक ऑफ कराल तेव्हा मागं बसवान तिले लँडिंग कराल तेव्हा समोर बसवान. समजले का तुम्ही? आणि मले नाही का कर्टवाली पाशी बसवा फक्त. I I I I I I I I बायो मेलो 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 मेलो.
हा स्कर्ट वाली पाहिजे स्कर्ट वाली पाहिजे तुले हा डिंगऱ्या.
Ma'am please kindly ignore this bullshit
Yeah yeah we daily it every day every day.
पप्पाजी कोणत्या गेटतून जायचं आहे जी?
मला असं वाटते गेट नंबर सिक्स तून जायला का आपल्याला कारण की इच्यात लिहिलंय सिक्स
अजी पण कन्फर्म सिक्स नाही याच्या ना आपल्याला.
ओय होय ओय होय ओय.
थांब चेक तर करू दे मले.
पप्पाजी मला असं वाटतं हे पोरगी नाही का तुमच्या वॉलपेपरमध्ये होती मोबाईलच्या त्या दिवशी पाहिलं होतं मी ना.
अ? ए ए पोट्ट्या काही म्हणता का बे? काय ते वॉलपेपर उल्लोपर लावले मी हा? पांडुरंगाचे वॉलपेपर ठेवतो मी काकू द्यायचं नको तुम्ही.
सगळ्यांना माझा नमस्कार मी तुमची टुरिस्ट मिस चौका आहे.
ओ तू चौकाने तू छक्का आहे ये. माय व.
बे मोठ्या.
तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्हाला तुमचे लगेज इथेच सोडावे लागेल.
कायले माय बन्यान चोरली गिरली तुन तर कोणत्या भावात पडून मले ते?
तिले तुई बन्यान होईन बी का रे शिंच्या? अरे मी कशाला तुझी बन्यान घालू रे शिंच्यान?
हो बरोबर आहे.
नोक घालू मा बापाच्या काय चाललं?
शेवटची सूचना इथून लवकरात लवकर दोन मिनिटाच्या आत तुम्ही निघा तुमचा प्लेन तिकडून मी तोडताड करून टाकीन. चल बघा इथून.
हम्म? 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 बाय बाय धोनीच्या फेवरेट शॉट.
वो नमस्कार साहब तुमको अपना जेब में जो कुछ है वो यहाँ पे निकाल के ट्री में रोकना पड़ेगा। हो हे घे ठेवले मी बापा.
व्हेरी गुड श्याम काकाजी मी का म्हणतो तुमच्या रेशीमबाग ग्राउंडवर ठेला आहे का चायनीजच्या?
अरे बैताळा प्रत्येक नेपाळी माणूस का चायनीजच्या ठेलाच खोलन का बोंग्या? तू या खिशात जे काही आहे ते काढून त्या ट्रे मध्ये ठेव बापू.
ओके बकोडाबाई. हा, ए का वय हे घ्या. हे घ्या. आणि
अबे तू असं का काढून आला बे? तुला एवढा वेळ लागते का बे काढाले?
खिसा फाटलाय त्याच्या डुंगण खाजून राहिलं भवसडीचे.
अ?
अ, हे का बदल बापा?
हॅलो मॅम तुमची चेकिंग करावं लागेल आम्हाला.
आ.
हं? हात वर करा. Very good okay ma'am confirm काहीच नाही भेटलं तुमच्याकडे.
धन्यवाद धन्यवाद.
आता तुमच्या मुलाची चेकिंग
पटकन करव थंडी हवा लागून राहिली.
हे पोट्टे का होय हे चड्डी घाल.
सकाळी सकाळी काय पाहून टाकलं?
माफ करा बाई.
साला ह्या पोट्ट्याले कुठं नेणंच बेकार आहे व.
का करता तुमच्यावरच तर गेलाय.
मायावर गेलाय का?
अं? हे का होय मम्मी?
हं? याला एस्केलेटर म्हणतात शिंचू.
लाल स्कर्ट.
हं? हे?
इधर चला मैं उधर चला जाने इधर चला अरे फिसल गया मैं फिसल गया
हे पोट्ट लेकाचं.
चार वाजले का व शिंचनची माय?
तेरे संग हो चला मैं तेरे संग हो चला इधर चला मैं उधर चला जाने कहा मैं किधर है.
थांबाजी नाही जी पंधरा मिनिटं बाकी आहे चार वाजायले. आता पोचूनच जाऊ आपण पटकन. हं. हे? ए शिंचन ती वाली चप्पल कुठे गेली बापू?
चला अरे फिसल गया. ठेकावे वरताय.
आम्हा यानं चपला वरतच ठेवल्या जी शिंचनचे पप्पा धावा लवकर धावा.
हो हो चाललो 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 मी. या पोट्ट लेकाच्या नाही का
भाग बाब्या भाग भाग बाब्या भाग भाग बाब्या
आजकालच्या बाया नाही का नुसता आपल्या नवऱ्याचे नाव घेत राहते हट बहीण माय. I I I I I मेलो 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 मेलो.
काउंटरम किलम तोंड्या मसन उकऱ्या बंदर तोंड्या तुला समजत नाही का रे एकदा सांगितलं तर?
अब चालव लवकर सुटन नवा आपला विमान लवकर चाल लवकर चाल लवकर चालव लवकर चालव धाव धाव लवकर धाव.
माझी धावणच तर राहिली जी थकली बाई. हा, किती धावायला लावता धावा धावा धावतच धाव. हा, हा, थकली माय.
आमचा विमान सुटला का जी?
हट यार माया बाप बुड्ढा आहे हला बी.
चुब्बे लेका आमदी स्टॅमिना बोता समजला का?
वेलकम सर तुम्ही बरोबर वेळेत आलात या बसा आत या. वेलकम टू येडी खोपडी एअरलाइन्स. आम्ही तुमचे स्वागत करतो इथे. हं? हं? काय रे?
अजी काकू मले ना मा पप्पाला नाही का ग्लॅमरची बहुत गरज आहे येता का आमच्यासोबत तुम्ही?
ये पोट्ट्या मी असताना ग्लॅमरची का गरज आहे रे माझ्याकडे पाय थोडसा.
ग्लॅमर नाही डांबर बे तू. अरे मी बसतो खिडकीत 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 मी बसतो खिडकीत.
मले बसू दे ना रे बापू काऊन नाही ऐकून राहिला तू?
अरे ऐठे बैठे क्या करे करना है कुछ काम बैठे है कॉर्नर सीट पे लगा
अव बसू दे ना हो त्याले पाच दहा मिनिटं बसन मग थंडी हवा येईन तर तुझ्या गोदीमंदीच बसन तो हाय का नाही?
हा बरोबर बोलले की तू.
के झंडू बाम ये मैं बैठा.
शिंचो थोडा कम्फर्टेबल बस रे बापू.
हे, हे, हे. जो आज्ञा माते. कम्फर्टेबलची हद झाली रे बापा आता मजा येऊन राहिली मली.
माया म्हणण्याचा अर्थ हा नाही होता रे वंद्र्या.
अरे विमान उडला मायावाला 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 विमान उडला मायावाला.
थोडा हळू बोलणारे बापू कायले वरडून राहिला लोक डिस्टर्ब होईल ना त्या पायी काऊन नाही ऐकून राहिला तू? अरे पहिल्यांदा बसले का जी तुम्ही विमानामंदी? हा? पोराले पहिल्यांदा बसवलं ना म्हणून तो एवढा करून राहिला. अरे काय ना अगदी चालत राहते तेवढं.
आई हाई क्या दिख रहा है नीचे का नजारा. क्या बात है क्या बात है क्या बात है क्या बात है.
अबे बंद ठेव ते तोंड ना तर तुला लगेचच्या बॅगमध्ये टाकून तुला चुंगडीत भरीन.
हॅलो कॉमिक्स वाचायची आहे तुम्हाला?
अरे कॉमिक्स क्या है तेरा दिल पढ़ लूं मैं जाने मन.
हट्ट माय.
हट्ट माय.
इस नाचीज को एक मौका तो दे के देखो.
लेकाच्या लहान पोरांच्या शक्ती कपूर.
लेकाच्या लहान पोराचा शक्ती कपूर.
आओ संपला बी पोट्टे हो. ढाकी टिकी ढाकी टिकी ढा आणि चॅनलले सबस्क्राईब करा. Bye bye.